आपण पेरू आणायला, त्यामुळे त्याला दाखवतो पेरू आणायला. निघालो. नमस्कार मित्रांनो, निघालो आपण कामाला, त्यामुळे खत टाकायचं होतं मित्रांनो. चला तिकडे खत टाकायचं त्यांच्या वावरात तुम्हाला दाखवतो मित्रांनो. चला आता निघालो आम्ही, हे चाललोय दाजीच्या घरी, दाजीला घेणार आहे आता. आलो मित्रांनो आपल्या दाजीच्या घरी. तो आपल्या भाच्या बघा कसं खेळतात, तुम्हाला दाखवतो मित्रांनो. बघा कसं काय नात करता काय, कसं वाटलं मी ब्लॉग करून नक्की सांगा. चला आपण चाललोय रानात, तुम्हाला दाखवतो तिथला रानामधला एरिया मित्रांनो. चला तर आम्ही ट्रॅक्टर बघा खत वगैरे घेतलंय, पाण्यात जार वगैरे ट्रॅक्टर वगैरे निघालेत मित्रांनो. तर आपण निघालो वावरात, वावरात पोहोचलो तुम्हाला दाखवतो मित्रांनो, तिथे खत टाकतात, कसा खत टाकतात. पण दाखवतो. चला असं Mini Vlog बघत राहा. नवीन आपल्याला सबस्क्राईब करा. चला तिकडे बी अर्धा आलो मित्रांनो रानात, खत वगैरे टाकायला सुरू केले मित्रांनो. बघा मित्रांनो, इथे एवढ्या रानात खत टाकायला सुरू केलं मित्रांनो. हो, इथं गोणीत खत आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मित्रांनो खत कसं वगैरे कालवतात वगैरे कसं ते दाखवतो मित्रांनो डायरेक्ट. आणि इथं खत बघा गोणी, तुम्हाला आता पण दाखवतो खत. हो का, हो का, ही खत असतं बघा, बघा गोणीवर सांडलंय बघा, ही खत आहे मित्रांनो. सपोर्ट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. खत टाकायला रानात आलं राव, सपोर्ट करा तुम्ही. कोणच नाही हो का, जास्तीत एकर एकर वाटून दिले मित्रांनो, एकरात मी टाकतो मित्रांनो. सपोर्ट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. सॉरी, तर दाखवतो पुढं. बघा मित्रांनो, आले बसलो खत कालवतात माणसं.
ते गाबणी आहे की गाब भरा की मग मला अर्धा आहे.
बघा कसं काय खत बघा ही कालवतात मित्रांनो. बघा बघा त्या गोण्यामध्ये टाकायचं बघा, या गमेल्यामध्ये टाकायचं आणि दोन गमेले घेऊन जायचं मित्रांनो वावरामध्ये टाकायला.
तुम्ही बी तसंच वळल्यावर बघ. एक ईद जाऊ होतं थोडा. मग बघून काय काय सालभर वळत बसत काय?
हो बा, कसं काय नाद करता काय?
मग त्याने एक
हा, मग एक इथंच वळायचं की दुसऱ्या इथं आणि ना दुसरा बघू.
बरं आहे का Mini Vlog मध्ये?
हा, दुसरा बघायचा.
चला तुम्हाला दाखवतो आता घरी जाणार थोड्याच वेळात, तर तुम्हाला ट्रॅक्टरवरती.
तुम्ही घरी वळा.
आलो मित्रांनो, थांबलोय गावामध्ये, खत भरायचा होता. हो, खत भरायचं चाललंय बघा ट्रॅक्टर मध्ये. मोबाईल वर बसले दाजी, खत भरायचं चाललंय ट्रॅक्टर मध्ये मित्रांनो. चला आपण जाऊ आता. आलो मित्रांनो घरी, खत वगैरे टाकलं खतरनाकमध्ये. आलो मित्रांनो घरी, आता निघालो आपण पेरू आणायला, त्यामुळे चला दाखवतो पेरू आणायला. चला निघालो पेरू आणायला. काय गेलो ना मित्रांनो, सुलेमानकडे आलेलो मित्रांनो. बस सुलेमान बसला मित्रांनो खुशाल. चला आपण दुसऱ्या मित्राकडे चाललोय मित्रांनो आता. चला जाऊ. निघालो मित्रांनो आपण मित्राकडे आपल्या. तिकडे बोर खंदत आहेत मित्रांनो, हो का बोरची मशीन आली मित्रांनो. निघालो आपण यशकडे आपल्या मित्राकडे. चालतो मला दाखवतो. चला त्याचं घर तिकडे मित्रांनो, चला तुम्हाला दाखवतो. ते येणार आहे मला भेटायला, मी त्याला जाणार आहे भेटायला. नात करता काय मित्र संघटना. आलो मित्रांनो आपल्या मित्र, मित्र तर खुशाल बसला मित्रांनो. चाल तुम्हाला दाखवतो. हो का मित्रांनो, बसली तिथे हो का.
हो मित्रांनो, बघा इथं बसले बघा, नात करता काही. Mini Vlog चांगला असला तर सबस्क्राईब करा ना. आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. काय सबस्क्राईब करा मित्रांनो. चला आता मी निघालो, आपण चहा प्यायला जायचे, कॉफी बिराय सुलेमानने बोलवलंय. चला निघाल त्याकडे, चला दाखव. आलोय मित्रांनो त्या दुकानापाशी, जाऊन बघ काय म्हणतो, कॉफी प्यायचं. चला, त्याला माहित नाही व्हिडिओ बनवतो त्यासाठी. चला आलोय त्या दुकानावर. कॉफी प्यायला जायचं ना सुलेमान? ए सुलेमान, कॉफी प्यायला जायचं ना? सुलेमान, कॉफी प्यायला जायचं ना? पाचतं का नाही? तू पाचतो ना? तू पाचतो ना का? तू गाडी घे ना.
व्हिडिओ बंद करते हो.
निघालो मित्रांनो आम्ही कॉफी प्यायला. हो इथं गाडी. चला चला सुलेमान, घे चावी घे ना, जाऊ. चला मित्रांनो, तुम्हाला गावात पोहोचल्या दाखवतो. आता बंद करतो व्हिडिओ. आलो मित्रांनो आम्ही गावात. चला बघू येऊ कुठे नाही सुलेमान. चला आम्ही निघालो तिकडं. हे आपल्या मित्राचं मेडिकल आहे मित्रांनो. हा का निघालो तिकडं आपण कॉफी चहा प्यायला. गुळाचा चहा प्यायचा आहे, कॉफी काय रद्द झाली, गुळाचा चहा प्यायचा आहे. तर येत होता तर चला दाखवतो, चला. तर मित्रांनो चहा वगैरे निघालो आम्ही सुलेमान मी. चला आलो मित्रांनो आपण सुलेमान इस्त्रीचे कपडे न्यायला.
ते काय उशीर झाल्यामुळे हुक वर काढून हा.
बघा इस्त्रीची का इस्त्रीला टाकलेले, आता न्यायला आले मित्रांनो. चला घेतले कपडे वगैरे, चला आता जायचं.